शिवसेनेच्या माध्यमातून म्हातवली येथे आरोग्य शिबिर संपन्न. आरोग्य शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घेतला लाभ. नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे, नागरिकांना होणाऱ्या विविध रोगांचे, आजारांचे वेळेत निदान व्हावे, नागरिकांना त्यांच्या घराजवळच चांगले आरोग्य सेवा मिळावी, विविध आजार रोगाने त्रस्त असलेल्या नागरिकांवर योग्य उपचार व्हावेत, त्यांना दिलासा मिळावा या अनुषंगाने उरण तालुका शिवसेनेच्या वतीने उरण तालुक्यातील म्हातवली ठाकूर नगर येथील साई दर्शन सोसायटी येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. MGM Kamothe हॉस्पिटलचे स्पेशालिस्ट डॉक्टरांच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर बागुल, स्नेहा शहाणे यांच्या टीमने विशेष सहकार्य केले. यावेळी औषधी तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, नाक कान घसा तज्ज्ञ, शल्यचिकित्सक, चर्मरोग तज्ज्ञ, हृदयविकार तज्ज्ञ, दंतचिकित्सक आदी विशेष डॉक्टरांची टीम उपस्थित होती. रुग्णांना मोफत गोळ्या, औषधे देऊन त्यांची मोफत तपासणी करण्यात आली. मोतीबिंदू डोळे तपासणी व ऑपरेशन यावेळी करण्यात आले. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेना उरण विधानसभा जिल्हा प्रमुख विनोद साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिराचे उद्घाटन उरण विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे यांनी केले. यावेळी महेंद्र पाटील, जिल्हा संघटक सुलेमान शेख, शहर प्रमुख सुनील भोईर, संघटक शहर अजय म्हात्रे, विभाग प्रमुख समद भोंगले, जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक महेश पाटील, उपविभाग प्रमुख दशरथ चव्हाण, वाहतूक अध्यक्ष संदेश म्हात्रे, शाखा प्रमुख म्हातवली रफिक शेख, चारफाटा शाखा प्रमुख विवेक चाळके, विरक्ते चाळके, समीर केळकर, गणेश जळगावकर, तफजुल फसाटे, रोहित मस्के, मेहबूब शेख, कृष्णा पाटील, अध्यक्ष साई दर्शन सोसायटी ठाकूरनगर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, जिल्हाप्रमुख विनोद साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिराला जनतेचा, नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला आहे. आरोग्य शिबिराचे योग्य व उत्तम असे नियोजन, आयोजन केलेल्या नागरिकांनी या आरोग्य शिबिराचे कौतुक करत आयोजकांचे आभार मानले आहेत. आरोग्य शिबिराला चांगले सहकार्य केल्याबद्दल MGM Kamothe हॉस्पिटलच्या सर्व टीमचे, साई दर्शन सोसायटी ठाकूरनगरच्या सर्व पदाधिकारी सदस्यांचे, ग्रामस्थ नागरिकांचे यावेळी शिवसेनेच्या वतीने आभार मानण्यात आले. उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
शिवसेनेतर्फे आम्ही आज आरोग्य शिबिर लावलं आहे. त्यात सर्व प्रकारच्या सुविधा आहेत आणि त्या सर्वही लाभ घेतलेला आहे. आता बरेच गर्दी झाली आणि गर्दीचा लाभ सर्वही नागरिक घेतलेला आहे आणि अजून घेतील. 3 वाजेपर्यंत चालेल. 9 ते 3 वाजेपर्यंत आम्ही टायमिंग ठेवलं आहे. त्यात येईल त्याला सुविधा देतो आम्ही. रक्तदान शिबिर ओके.
अनेक इथं तज्ज्ञ डॉक्टर सुद्धा उपस्थित आहेत. शिवसेनातर्फे इथे आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. लोकांना म्हणजे गरीब गरजू सामान्य माणसाला आरोग्य सेवा सहज उपलब्ध व्हावी म्हणून हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये अनेक आपले तज्ज्ञ डॉक्टर इथं उपस्थित आहेत. हाडांचे आजार असतील, डोळे, नाक, कान, घसा, त्वचा तसेच बालरोग यांसारख्या अनेक आजारांवर येथे तपासण्या आणि उपचार होणार आहेत. तरी सर्वच माझी नागरिकांना विनंती असेल की त्यांनी ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर आपले जे काही नातेवाईक असतील किंवा इतर गरीब गरजू असतील, महिला असतील, यांना सुद्धा या शिबिरासाठी घेऊन यावे ही विनंती आपल्या माध्यमातून मी त्यांना करतो. सकाळपासून खूप गर्दी इथं होत आहे. आपण जसे बघू शकता, उत्तमरित्या मार्गदर्शन आपले डॉक्टर देत आहेत. तरी सर्वांनी ह्या आरोग्य शिबिराचा व्यवस्थित लाभ घ्यावा ही विनंती. MGM हॉस्पिटलचे इथं उपस्थित सर्व डॉक्टर तसेच इतर आपले वैद्यकीय कर्मचारी यांचे देखील मी प्रथमतः इथं आभार मानतो. त्यांनी उत्तमरित्या नियोजन केलेले आहे आणि उत्तमरित्या लोकांचा इथं सहभाग आपल्याला बघायला मिळत आहे. धन्यवाद.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.